दिनांक 28 सप्टेंबर रोजी आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये तडजोडपात्र फौजदारी प्रकरणे, निगोशियल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 अन्वये असलेले चेक बाउन्सचे केसेस, त्याचबरोबर संपत्तीची प्रकरणे, वैवाहिक किंवा कौटुंबिक प्रकरणे, मोटार अपघात दावा प्राधिकरणामधील प्रकरणे, भूसंपादन नुकसान भरपाईची प्रकरणे, घरपट्टी बिल आणि पाणी बिलाची प्रकरणे, नोकरी संबंधीची प्रकरणे अशा पद्धतीचे प्रलंबित प्रकरणे, त्याचबरोबर दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात येणार आहेत. लोक अदालतीचे अनेक फायदे आहेत, ज्यामध्ये लोक अदालतीमध्ये पारित केलेल्या निवाड्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचे अपील करता येत नाही. सर्व पक्षकारांचे पैसा, वेळ आणि श्रम यांची बचत होते. त्यांच्यामधील कटुता संपून जाते. त्यांच्यामधील जिव्हाळ्याचे संबंध जोपासले जातात. त्याचबरोबर प्रलंबित प्रकरणातील न्यायालयीन शुल्क रक्कम ही पूर्णपणे आपणाला परत केली जाते. तरी या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की दिनांक 28 सप्टेंबर रोजी म्हणजेच येणाऱ्या शनिवारी आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.